माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नाथऱ्यातील लोकांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. नमस्कार, आपण पाहत आहात exclusive news twenty four Balaji Jagatkar news ब्युरोचे बीड येथून थेट लाईव्ह. नाथरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य स्मारक तथा बाबासाहेबांचा पुतळा उभारावा या मागणीसाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे गौतम आदमाने यांच्यासह गावकऱ्यांनी उपोषण सुरू केले आहे. अनेक दिवसापासूनची मागणी पूर्ण होत नाही, त्यामुळे त्यांनी उपोषणाचे हातेर उपसले आहे. धनंजय मुंडे व पंकजा मुंडे तसेच प्रीतम मुंडे यांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे. ऐकूया त्यांची प्रतिक्रिया.
दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत. याचं विशेष कारण असं आहे, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही मौजे नाथरा, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड या गावातील सबंध बौद्ध बांधवाच्या वतीने दोन हजार बावीस एकवीस बावीस पासून त्या काळचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्याकडे निवेदनाच्या स्वरूपामध्ये व स्थानिक लेवलचे प्रशासकीय जे कार्यालय आहेत त्या कार्यालयामध्ये वेळोवेळी आम्ही बौद्ध विहाराची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या बद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नियोजित स्मारकाची जागा त्या जागेच्या संदर्भामध्ये ग्रामपंचायत कार्यालयामध्ये नोंद करा या मागणीसाठी त्या काळापासून दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस अद्याप ही मागणी आमची पूर्ण नाही झालेली. याकरिता आम्ही आज उपोषण केलेलं उपोषणासाठी बसलो आहोत.
नाथऱ्यात सध्या कोण अ, सरपंच आहे आणि काय फरक?
अ, नाथऱ्याचे विद्यमान सरपंच अभयजी मुंडे आहेत आणि ते सध्याचे आम विद्यमान आमदार परळी विधानसभा मतदारसंघातील धनंजयजी मुंडे साहेब यांचे हे चुलत बंधू आहेत आणि गटनेते जिल्हा परिषदेचे अजयजी मुंडे यांचे सख्खी भाऊ आहेत आणि आणि आज मंत्री पंकजा मुंडेताई यांचे हे चुलत भाऊ आहेत. माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांचे पण हे चुलत भाऊ आहेत. आणि सबंध महाराष्ट्रामध्ये आज गल्ली ते दिल्ली सत्ता उपभोगणारे लोक आमच्या मूळ गावामध्ये असताना आज आम्हाला रस्त्यावरती येऊन उपोषणाच्या माध्यमातून मागणी करावी लागते. हे आज आमच्या बौद्ध बांधवाचा दुर्दैवच आम्हाला असं मानावं लागेल.
नाथरा, तालुका परळी, जिल्हा बीड या गावातील ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे तालुका अध्यक्ष गौतमजी आदमाने तसेच गावातील बौद्ध समाजातील सर्व समाज बांधव गेल्या अनेक वर्षापासून त्या नाथरा गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जागा आहे ती जागा ग्रामपंचायतला लावली पाहिजे आणि त्या ठिकाणी जो पुतळा बसवला आहे त्या पुतळ्याचं भव्य सुशोभीकरून स्मारक बनवलं पाहिजे, यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. आणि नाथरा हे गाव स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचं गाव आहे आणि हे गाव नाथऱ्यापासून दिल्ली ते गल्लीपर्यंत राजकारण करणारे पुढारी या गावातले आहेत. धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, प्रीतमताई मुंडे असतील, या गावच्या रहिवासी आहेत. आज सरपंच सुद्धा त्यांचाच चुलत भाऊ आहे. पण आज भारत देश स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत त्या ठिकाणी बौद्ध समाजाला बौद्ध विहार देण्यात आलेलं नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य दिव्य स्मारक त्या ठिकाणी करण्यात आलेलं नाही आणि जी बौद्ध समाजाची त्या ठिकाणी जी पुतळ्याची जागा आहे ती जागा सुद्धा ग्रामपंचायतला नोंद करण्यात आली नाही. याचा मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने निषेध करतो आणि या राज्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी जे दिल्ली ते गल्ली राजकारण करता असा दिव्याखाली अंधार करून राजकारण करू नका, असं सुद्धा मला या ठिकाणी त्यांना सांगायचंय. आणि तात्काळ नाथरा या गावाचा जो प्रश्न आहे, जे बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी आणलेला आहे मात्र त्याचं भव्य स्मारक केलेलं नाही, तो पुतळा तसाच ठेवलेला आहे. त्याच्यामुळं तो पुतळा कोंडून न ठेवता, बाबासाहेबाला बंदिस्त न करता तात्काळ भव्य स्मारक त्या ठिकाणी उभा करावं असं मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने विनंती करतोय. अन्यथा खासदार असतील, आमदार असतील, पालकमंत्री असतील, यांनी आतापर्यंत पग पद भोगले, तर आता जर त्यांनी हे काम जर नाही करून दिलं तर लोकशाही मार्गाने शाई फेक आंदोलन करू, काळे झेंडे दाखवू आणि जन उद्रेक सुद्धा आंदोलन करू, असं या लाईव्हच्या माध्यमातून मी जाहीर करतोय. जय भीम.